हाय, हॅलो, नमस्कार. चला आता आपण, हे माझ्या घरातील देवघर आहे. तर चला आता आपण कशा प्रकारे देवपूजा करायची ते सांगणार आहे. तर माझ्याकडे थोडेसे कमीच देव आहेत, कारण 3 ते 2.5 वर्षानंतर पोस्टिंग होती, त्यामुळे थोडेसेच देव ठेवलेत. आणि देवघरही म्हणजे असं बॉक्स कवर ठेवलेलं आहे मी. तर सर्वप्रथम आपण डेली देवघर मतलब झाडून पुसून आणि देवही पाण्यानं, जे मतलब देव पाण्यानं खराब होते ते कपड्यानं पुसून घ्यावे. आणि ही महालक्ष्मीची मूर्ती मी गेल्या वर्षी दिवाळीत लक्ष्मीपूजनच्या दिवशी घेतलेली. आणि हा त्याच्यासाठी घेतलेला छोटासा हार. हा मला हार उडीसामध्ये 80 रुपयाला पडलेला. हा 1-1.5 वर्षाखालचा आहे, मी ज्यावेळेस नवीन आलते त्यावेळेस घेतलेला हा हार. तर आणि हा त्याच्यानंतर मी माझ्याकडे विठ्ठलाची मूर्ती होती, ती मूर्ती ठेवण्यासाठी हा मी छोटासा सिल्वर पाट घेतलेला आहे. तर तोही पाट काही तर 150 रुपयाला पडलेला आहे. इतकी महागाई आहे उडीसामध्ये. तर चला नंतर आपण त्याच्यानंतर आपण देव म्हणजे कशी देवपूजा करायची ते शिकणार आहे. ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. ही म्हणजे माझ्या गावात ज्यावेळेस हनुमानाच्या मूर्ती म्हणजे मंदिराचा कळस बसवायला चालू होता ना, त्यावेळेस ही मूर्ती मला गिफ्ट दिलेली. आणि हे छोटेसे आमचे नटखट गणेशजी आहेत, तर तेही आता पुसून व्यवस्थित घेतलेले आहे आणि ठेवणार आहे मी. आणि त्यानंतर म्हणजे सर्वात महत्त्वाचे म्हणजे आहे साईबाबा. तर साईबाबाचं व्रत गुरुवारच्या दिवशी बायका करतात. ते व्रत खूप म्हणजे सफल आणि फलदायक आहे. ते व्रत सर्वांनी करावं. आणि गुरुवारी त्यांची डेली आरती केली तरी चालते, गुरुवारी नक्की करा. ही एक म्हणजे सिक्रेट आहे, त्यानंतर मी तुम्हाला सांगेल. आणि हे छोटंसं असं म्हणजे कोयरीचं पंचपाळ आहे, तर त्यात मी हळदी कुंकू ठेवलेलं असतं. तर देव मतलब स्वच्छ पुसून आपण देवघरात ठेवल्यानंतर त्यांना आपण हळदी कुंकू हे लावावे. तर चला आता आपण हळदी कुंकू लावावे. तर शेवटी मतलब लेडीजला, ज्या लेडीज देवी मतलब रुक्माई आहे त्यांनाच आपण हळद आणि कुंकू लावतो. बाकीच्या देवांना सर्वांना फक्त कुंकू लावायचं.
तर चला गणपती बाप्पांना, ह्या व्रस्तला आणि साईबाबाला आणि ह्या मागच्या दोन लक्ष्मीला. तर ते गुरुवारचं व्रत करतात ना मार्गशीर्ष महिन्यात, त्याचं पुस्तक आहे ते केलेलं मी. आणि आता हळदी लावूया. तर हळदी फक्त देवीला लावतात, देवांना कुंकू किंवा काही गुलाल असं लावतात, बुक्का काही काहीला बुक्का पण लावतात. तर अशा प्रकारे आपण देवाला हळदी कुंकू लावून घेतलं. आणि चला आता आपण आता पुढच्या प्रोसेसला चल. आता आपण म्हणजे देवघरामध्ये देवाला दिवा, अगरबत्ती, धूप हे पक्क लावावे, कारण त्यांना आपल्या घरात निगेटिव्हिटी बाहेर पडते आणि त्या सुगंध चांगला दरवळतो. त्यामुळे घरातील माणसांमधील घरामधील निगेटिव्हिटी बाहेर पडते. तर ते छोटंसं कांसीचं ते ताट आहे, ते असंच लुटून आलेलं आहे. तर चला आता आपण त्याच्यामध्ये दिवा ठेवूया. चला आता दिवा ठेवून त्याच्यामध्ये तर समजा तर कापूस, इकडं कापूस काय भेटणार नाही आहे, म्हणून मी विकतच रुईबत्ती हा 200 ह्याचा पॅक घेतलेला विकत, तेच लावते मी, कारण इकडं कापूस भेटणं मुश्किल आहे, आपल्या महाराष्ट्रातच आता भेटत नाही. तर अशा प्रकारे एक आहे एक रुई वात म्हणजे आहे फुलवात, आपल्याकडे त्याला फुलवात म्हणतात, ते वात आपण ठेवूया. आणि कस्टर्ड ऑइल, तर ह्या कस्टर्ड ऑइलनी पण म्हणजे हे आपण हे कस्टर्ड ऑइल खात नाहीत, म्हणजे मोहरी तेल आपल्याकडे आपल्या महाराष्ट्रात रिफाईंड ऑइल वापरतात, बाकीकडे कस्टर्ड ऑइल असतं, ते आपल्याला खायला थोडंसं कडवट हे लागतं. ह्या वासामुळे घरातील निगेटिव्हिटी निघून जाते आणि म्हणून मी हे तेल देवासाठी यूज करते. तर नेहमी कधीही लक्षात घ्यावं की समजा आपण दिवा, अगरबत्ती, धूप म्हणजे देवासमोर लावतो, तर एका काडी म्हणजे ज्यावेळेस आपण दिवा लावतो तर त्याच दिव्याला अगरबत्ती किंवा धूप लावू नये. त्यासाठी दुसरी म्हणजे काडीपेटीने लावे, दिव्याला काहीही लावू नये. तर चला अशा प्रकारे आता आपण दिवा लावूया. तर हे धूप आहे, सुगंधी धूप, ह्यानं घरात चांगला म्हणजे असं वास दरवळतो. काडीपेटी पण ओली झाली आहे हातामुळं, त्यामुळे लवकर काही लागणार नाही, तरी लागली आहे नशीब. तर अशा प्रकारे दिवा लावल्यानंतर बघा किती प्रसन्न छान दिसते ना, दिवा पण खूप ह्या ताटामध्ये दिसते. चला आपण आता थोडी साईबाबाची आरती करूया. जय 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 साईबाबा, जय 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 साईबाबा. तर आता आपण अशी थोड्या छोटीशी आरती साईबाबाची केली आणि आपण देवाऱ्यात दिवा लावलेला आहे. तर चला आता आपला अगरबत्ती आणि धूप लावूया. ते माचीस तर काय वल्ल झालं आहे, त्यामुळे तर नंतर लय मुश्किल आहे लावणं. चला चालू झालं तरी अगरबत्ती लागली. तर अशा प्रकारे देवाची पूजा करावी. अगरबत्ती, धूप, दिवा तर देवापुढे आवर्जून लावावे. म्हणजे घरी दिवसा जरी लाईट लावत नसलो आपण तरी त्यामुळे असं लाईटचा प्रकाश पडतो घरामध्ये आणि सगळीकडे वातावरण हे प्रसन्न दिसते. चल अगरबत्ती पण लावूया. तर अशा प्रकारे आपण अगरबत्ती लावली आहे. आता धूप लावूया. हे धूप हे पटकन लागत नाही, ह्याला थोडं टाईम लागतो, पण धूपनं सुगंधी श्वास असल्यामुळे घरातील निगेटिव्हिटी किंवा आपलं मन प्रसन्न राहतो. तर नेहमी मतलब ज्यावेळेस तर असं नाही की देवपूजा केल्यानंतरच ही धूप लावावी, तर मध्ये आधी पण आपल्याला जर आपलं मन थोडंसं जर नाराज वाटलं तरी आपण ही धूप लावावी. तर ते काडीपेटी जरा ओलं असल्यामुळे काही धूप पटकन लागत नव्हती. चला चालू तर झालं लागली तर. तर अशा प्रकारे आपण आता धूप लावले आहे. तर देवापुढे नेहमी रांगोळी काढावी. तर असे धूप लावून आपण देवाला ओवाळतो. तर ज्यावेळेस हे धूप लावतो त्यावेळेस हे सुगंधी असं वातावरण होतं घरामधील पूर्ण, मनही प्रसन्न वाटतं आणि घरातील वास ही सुगंध सुगंध होतं. तरी कालचा देवाचा प्रसाद आहे. प्रसाद नेहमी मतलब कचऱ्यात टाकू नये, ते पाण्यात टाकावे. देवाचं असल्यामुळे कचऱ्यात नाही, पाण्यात टाकून ते विरघळून जाईल. तर मी संक्रांतीचे ते साखरेचे जे असतात ना तिळगुळ, ते देवासमोर ठेवते आणि ते नेहमी पाण्यातच टाकून देते.
तर देवापुढे नेहमी देवापुढे आणि सकाळी उठल्यानंतर झाडू पोछा झाल्यानंतर दारात एक छोटीशी रांगोळ काढावी. तर ती रांगोळ मी म्हणजे छोटीशी काढते, जागा जास्त नसल्यामुळे फक्त श्री काढते, जास्त काही नाही काढत. पण काढावी, त्याने घर असं मतलब महाराष्ट्रीयन असल्यासारखं वाटतं. झाडू पोछा घरामध्ये देवी देवताचं वास राहतो आपल्या. तर नेहमी रांगोळ काढल्यानंतर त्याच्यावर हळदी कुंकू टाकायला कधीही विसरू नये. बघा, हळदी कुंकू टाकल्यानंतर त्याच्यामधील जो लूकमधील फरक पडतो. आणि हा माझ्या देवासाठी छोटासा मी ग्लास घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण देवपूजा करावी रोज एक दोन वेळेस तर हनुमान चालिसा किंवा त्याचा मंत्र म्हणावे. बघा, हे पुस्तक हे अशा प्रकारे देवपूजा केल्यानंतर किती प्रसन्न आणि प्रफुल्ल वाटतं. रांगोळ हे छोटंसंच आहे, पण असं वाटतं ना किती भारी आहे हे. देव प्रसन्न, देवपूजा केल्यानंतर प्रसन्न असं वाटतं. तर दिवा पण असा तेजस्वी वाटतो ना, आपण कधी काळचा लावल्यागत किती छान वाटतं. त्यामुळे नेहमी घरी देवपूजा.